श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी भविष्य यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील सर्व व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृषभ राशीचे लोक कसे असतात, त्यांचा स्वभाव, व्यक्तिमत्व, गुणदोष आणि जीवनदृष्टी याबद्दलची संपूर्ण माहिती. वृषभ राशीचे मूलभूत स्वभाव विशेष काय असतात ते पाहूया. वृषभ राशीचे चिन्ह म्हणजे बैल आणि या राशीच्या लोकांच्या स्वभावातही या बैलासारखी स्थिरता, संयम आणि सामर्थ्य दिसून येते. शांतता आणि स्थिर स्वभाव. वृषभ राशीचे लोक घाई गडबड आवडत नाही. ते नेहमी शांतपणे काम करतात, विचारपूर्वक निर्णय घेतात. आजच्या धावपळीच्या जगातही ते स्वतःचा वेग आणि शिस्त जपून ठेवतात. विश्वासू आणि प्रामाणिक. ही रास म्हणजे विश्वासाचा खजिना. ते कोणाचाही वेळ वाया घालवत नाही आणि कोणाला फसवण्यात विचारही करत नाहीत. एकदा विश्वास ठेवला की त्या माणसासाठी काहीही करू शकतात. निर्णय घेण्यात सावध पण अचूक. इतर राशी जिथे भावना किंवा रागामुळे तडफडकी निर्णय घेतात, ते वृषभ राशी विश्लेषण करते, विचार करते आणि मगच पाऊल टाकते. त्यांचा निर्णय बहुधा अचूक आणि दीर्घकालीन फायदा देणारा असतो. हट्टीपणा चांगला आणि कधीकधी त्रासदायकही. वृषभ राशीचा हट्ट म्हणजे त्यांच्या स्वभावाचा मोठा भागच. ते एकदा काही ठरवलं की मागे वळून बघत नाहीत. हा गुण त्यांच्या यशाचं रहस्यही आहे का आणि कधीकधी इतरांना त्यांचा हट्टीपणा समजणे कठीणही जाते. त्यांच्या शब्दाला वजन असते. वृषभ राशीच्या लोकांनी दिलेलं वचन म्हणजे करारच. ते आपलं बोलणं पाळतात, त्यामुळे लोक त्यांच्यावर सहज विसंबून राहू शकतात. वृषभ राशी आणि त्यांची लाईफस्टाईल. वृषभ रास ही शुक्र ग्रहाची रास आहे. त्यामुळे या राशीचे लोक सुंदर, कलात्मक आणि सुखसोयीचे प्रेमी असतात. Quality matter. वृषभ राशीला स्वस्त किंवा टाकाऊ वस्तू अजिबात आवडत नाहीत. त्यांना कमी पण उत्तम वस्तू जवळ बाळगायला आवडते. आरामदायी जीवनशैली. या राशीचे लोक आपले घर सुंदर, स्वच्छ, शांत ठेवतात. त्यांना शांतता, निसर्ग, सुवासिक वातावरण आणि नाजूक रंगसंगती आवडते. अन्नाची आवड. वृषभ राशीचे लोक फूड लवर असतात. त्यांना चविष्ट, ताजे आणि सुंदर पद्धतीने सर्व केलेले पदार्थ आवडतात.
पैशाचे नियोजन उत्तम. जीवनात आराम हवा असतो, पण तो मेहनतीने मिळवलेला. वृषभ राशीचे एक खासियत म्हणजे ते लोक पैशाचा योग्य वापर करतात आणि वाया घालवत नाहीत. वृषभ राशीचे प्रेम स्वभाव. वृषभ राशी प्रेमात एकदम स्थिर आणि निष्ठावंत असते. विश्वास आणि सुरक्षितता. या राशीला नात्यात सुरक्षितता हवी असते. त्यांना cake promise, fake promise, drama किंवा अनावश्यक भांडण अजिबात सहन होत नाही. प्रेम व्यक्त शांतपणे पण खोलवर. हे लोक शब्दातून प्रेम दाखवितात असं नाही, पण त्यांना केलेली छोटी छोटी कृत्य त्यांच्या प्रेमाची जाणीव करून देतात. प्रेमात संयम. ते लगेच कोणावर प्रेम करत नाहीत. त्यांना माणसाला ओळखायला वेळ लागतो, पण एकदा नातं बांधलं की ते आयुष्यभरासाठी असतं. कधी कधी जास्तच. खूप प्रेमामुळे ते लोक थोडे पजेसिव्ह होऊ शकतात. त्यांना त्यांच्या माणसांची किंमत माहीत असते आणि त्यामुळे त्यांना जवळ ठेवण्याची इच्छा जास्त असते. वृषभ राशीचे करिअर, पैसा आणि काम करण्याची पद्धती. वृषभ राशी प्रॅक्टिकली आणि जीवन जुळवण्याची जाण असणारी रास आहे. काम करताना ते संयम, स्थिरता आणि पूर्णता जपतात. त्यांचे करिअर क्षेत्र पाहूया. ते banking, finance, real estate, architecture, शेती, म्युझिक, हॉटेल, ब्युटी डिझायनिंग, कला व्यवसाय यात ते अग्रेसर असू शकतात. अतिशय कष्टाळू. हे लोक स्लो बट असतात. काम कितीही वेळ लागो, पण ते पूर्ण आणि उत्तम करतात. पैशाची बचत. वृषभ राशीचे लोक पैसा वाचविण्यात तज्ज्ञ असतात. त्यांना भविष्य सुरक्षित ठेवण्याची खूप काळजी असते. वृषभ राशीचे स्ट्रॉंग पॉईंट पाहूया. ते शक्तिशाली इच्छाशक्ती, नात्यात प्रामाणिक, संयम आणि स्थिर, सौंदर्याची जाण, आर्थिक शहाणपण, शिकण्यात आणि कौशल्यात गती या गुणांमुळे ते समाजात आदर मिळवतात. वृषभ राशीचे वीक पॉईंट: हट्टी, बदल आवडत नाहीत, भावनिक उघडपण कमी, कधीकधी ईर्ष्या. या कमकुवत गुण जाणून घेतले तर त्यांच्यासोबत राहणे अधिक सोपे होते. वृषभ राशीसाठी काही महत्त्वाचे उपाय. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी शुक्रावर उपासना, देवी उपासना शुभ फल देणे. हिरवा, पांढरा आणि गुलाबी रंग लाभदायक. निसर्गात वेळ घालवावा. सुगंधी फुले घरात ठेवा. प्रेम आणि संयमाने वागावे. दररोज 5 मिनिटे ध्यान फायदेशीर ठरेल.
मित्रांनो, वृषभ राशीचे लोक अंतर्मुख असतात, पण मनाने खूपच चांगले, निष्ठावंत, स्थिर असतात. त्यांच्या आयुष्याची पायाभरणी अतिशय मजबूत असते. ते शांतपणे जगतात, शांततेने काम करतात आणि शांततेनेच प्रेम करतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा पुढील कोणत्या राशीवर व्हिडिओ पाहायला आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढील भागात स्वामी भविष्यावर.